दंडडी प्रकरणातील जे आरोपी आहेत विष्णू साठे यांना आज जवळपास वीस दिवस के सी आर मिळाल्यानंतर आज ऑर्डर हजर केलं होतं त्यांनी त्या तपासामध्ये जे काही मुद्दे माननीय न्यायालयासमोर मांडले त्यापैकी कुठलाही मुद्दा विष्णू या संदर्भात नव्हता याचाच अर्थ असा दिसून येतोय की या प्रकरणामध्ये या वीस दिवसामध्ये तब्बल वीस दिवसामध्ये इन्व्हेस्टिगेशन मशिनरीकडून विष्णू संदर्भात कुठलाही पुरावा या इन्व्हेस्टिगेशन मशिनरीला आलेला नाही हे कागदपत्रे आम्हाला दिसून आले त्या त्याचबरोबर आमचा आणि सरकारी पक्ष यांचा युक्तिवाद ऐकून मान्य न्यायालयान जे आहे परत या प्रकरणाची गंभीरता पाहून आणि नवीन अटक झाले आरोपी पाहून चार दिवस आर जो आहे तो इष्ट विष्णू चांडे यांच्या फोनवरून वाल्मिक आणि अवादा कंपनीचे जे प्रकल्प अधिकारी आहेत त्यांचं जे काय बोलणं झालेलं होतं त्यामध्ये खंडणीचा उल्लेख होता का आणि तुम्ही कुठला मुद्दा घेऊन कोर्टात अगदी बरोबर या प्रकरणामध्ये इरादीच्या आरोपानुसार त्यांचं म्हणणं आहे की एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी त्यांना एक कॉल आला होता जो आरोपी विष्णू साठे यांच्या कॉल फोनवरून आहे परंतु त्या कॉलमध्ये त्या कन्व्हर्सेशनमध्ये कुठल्याही प्रकारे कुठल्याही प्रकारची खंडणी मागितल्याचा किंवा दोन कोटीची खंडणी मागितली याबद्दलचा कसलाही उल्लेख त्या फोन कॉलवर झालेला नाही तसंच या प्रकरणामध्ये एकोणतीस अकराला जर घटना घडली असेल तर अकरा डिसेंबरपर्यंत फिर्यादीनं थांबण्याची कसली आवश्यकता नव्हती परंतु फिर्याद येणं कसलंही स्पष्टीकरण त्या पूर्ण फिर्यादीमध्ये किंवा आजपर्यंत या पूर्ण पेपरमध्ये दिसून आलेलं नाही ते हिंदी हिंदी मी ब्रीफ कि केली आहे का एक्झॅक्टली किस तरीके की आर्ग्युमेंट्स आज कोर्ट न रहे ऑर एक्स्ट्राशन माफ हो हां बाय बाय मागचं मान्य न्यायालय न्याय तपाशी अमालदार यांनी मागणी केल्याप्रमाणे अठरा तारखेपर्यंत बी सी आर न्यायालयाने आज मंजूर केलेला आहे एक महत्वाचं आर्ग्युमेंटच्या एक मुद्दा होता की एक तुम्ही मागच्या वेळ होता की वेपन्स सापडलेले नाहीत सप्लिमेंटरी तत्व जे हे दाखवलं त्याच्यामध्ये वेपन्स असं दिसतंय किंवा मागची जी रिमांड कॉपी त्याच्यामध्ये पण वेपन्स आहेत असं आता आत्ताचं घडलं म्हणणं आहे तर काय मागच्या रिमांड यादीमध्ये आणि या रिमांड यादीमध्ये कसलाही बदल नाही जशाला तसं कॉपी पेस्ट करून फक्त राजकीय बाहेरचा जो एक्सटर्नल फोर्सेस जे काम करत आहेत तर त्याला कुठंतरी निश्चितच ही यंत्रणा बळी पडते असं दिसतं त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारची प्रगती नाही फक्त आरोपींना अटक केलं एवढाच बदल आहे मुद्दा की की म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं सगळी ट्रायल चालू नाही आता तुम्ही जे मीडियामध्ये जे दाखवलं जाते त्याचं जे गांभीर्य वाढते वर्षीवर म्हणजे कदाचित तपास म्हणजे पोलिसांना अशी भीती वाटत असेल की आपण जर यांचा एमसीआर मागितलं तर नाही आपल्यावर काही कापर पडेल नाही एक फोनचं महत्वाचा एक्स्ट्रॉर्शन केस मधला मुद्दा होता की नाही ते कि केस मध्ये काही के मूळ मुद्दा असा आहे की मर्डरच्या केस मध्ये जे सगळे आता आरोपी आज या सगळ्या प्रकारात होते हा त्यातले काही म्हणजे जसं की विष्णू साठले विष्णू साठले नव्हतं पण बाकीचे काही जे आरोप आहेत त्या सगळ्या प्रकरणात त्यांना आधी पण त्यांची कस्टडी होती कधी तो तुमची मागणी या सगळ्या प्रकरणात ही की ज्युडिशियल कस्टडीज कंटिन्यू व्हायला इथून पुढे पाहिजे पी सी नव्हती व्हायला पाहिजे आम्ही तर त्यांना पी सी आर देण्यासाठी कडाडून विरोध केलेला आहे आणि त्याचं पाहायला गेलं तर काहीतरी प्रगती दाखवायला पाहिजे त्याच्यामध्ये काहीतरी बदल पाहिजे आणि पी सी घेण्यासाठी या कारण कारणं लागतात प्रकारचा कुठलाही बदल त्याच्यामध्ये नाही आपण तेव्वीस तारखेची जर एफ आय आर यादी रिमांड यादी पाहिली त्याच्यानंतर चार तारखेची जर पाहिली आणि आजची जर पाहिली तर तपाशी अंमलदार यांच्याकडं कुठलंही सबोळं असं विशेष कारण नाही डिशियार वाढवून घेण्यासाठी ॲडव्होकेट कोल्हे म्हणत होते की वायबरचे पती यांच्या संपूर्ण येणाऱ्या का काळामध्ये इन्क्वायरी सुरू आहे त्यांना सोडण्यात आलं आहे तर साधारण तुम्ही पण हे प्रकरण बघताय तुमच्या क्लायंट्स आणि या सगळ्या प्रकरणाचा एक्झॅक्टली काय संबंध आहे म्हणजे सुदर्शन मुले वायबर्स यांच्या संपर्कात असतात किंवा आणखी काही लोक नाही का का नाही माझं त्याच्याबद्दल काही मला त्याच्याबद्दल काही माहिती नाही वायबर्स यांना ताब्यात घेतले वगैरे असं मला त्याच्याबद्दल काही माहिती नाही आणि तबाशी अंमलदारांनी सुद्धा तसं काही स्टेटमेंट कोर्टामध्ये आज केलेलं नाही त्याच्यामुळे जे काही ऐकायला मिळतंय बाहेरून त्याच्यावर काही माहिती